आज या ठिकाणी महासोहळा लोकार्पणाचा आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने जामखेडमध्ये वेगवेगळे सामाजिक सभागृह असो, नाना नानी पार्क असो, सार्वजनिक वाचनालय, नगर परिषद इमारत, वैकुंठभूमी जामखेड, पंचायत समिती इमारत आणि रोहितदादांचा सगळ्यात आवडता जो उपक्रम असेल तो म्हणजे सायकल वाटपाचा उपक्रम. या कार्यक्रमासाठी ज्यांनी खास करून उपस्थिती दाखवली ते संसदेतले अभ्यासू खासदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि मोबाईल खासदार म्हणून धाराशिवमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं जातं आणि एक आक्रमक चेहरा असे आपले सर्वांचे नेते खासदार ओमराजे निंबाळकर आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ज्यांच्या माध्यमातून प्रेरणेतून हे सर्व सामाजिक असो सार्वजनिक उपक्रम या परिसरामध्ये नव्हे या मतदारसंघामध्ये होत असतात असे आपले सर्वांचे नेते आदरणीय रोहितदादा आणि व्यासपीठावरील सगळेच मान्यवर, कारण इतके नेते मंडळी बसलेत व्यासपीठावर, एवढ्यांचे नाव घेत बसलो तर चार नावं जरी हुकले तर म्हणताना याचं काय काम आम्ही केलं नाही का, आता याचं पुढल्या वेळेस उलटंच काम करू, आपलं जपून राहिलेलं बरं आहे का नाही का हो? हा, त्याच्यामुळे सगळेच व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे तरुण सहकारी आणि आमचे लहान लहान सगळे लहान बालगोपाळ मित्र, दादांनी आता या ठिकाणी भाषणामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पाच वर्षामध्ये विकासाची गंगा प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम दादांनी केलं आणि त्याच्या बाबतीतली काही माहितीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने रोहित दादा या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर आमदार आणि जनता हे एक कुटुंब म्हणून रोहित दादाने या परिवाराकडे पाहिलं. जामखेड कर्जत हा माझा परिवार आहे आणि त्या परिवारातल्या सुखात दुःखात सार्वजनिक प्रश्नामध्ये मी सहभागी झालं पाहिजे, त्यांच्या छोट्या छोट्या अडचणी सुद्धा सोडवल्या पाहिजे, ह्या हेतूने काम करणारा हा तुमचा आमचा सर्वांचा नेता आहे. तुमचं जामखेड कर्जतकरांचं खऱ्या अर्थाने भाग्य आहे, इतका कार्यतत्पर आणि कुटुंब प्रमुखाची यशस्वी जबाबदारी पार पाडणारा आपल्याला हा नेता मिळाला, आमदार मिळाला, हे आप तुमचं आमचं सर्वांचं भाग्य आहे. वास्तविक पाहता आरोग्याच्या बाबतीत सुद्धा इतक्या तुमची सर्वांची काळजी घेतली जाते. या भागामध्ये प्रत्येक परिसरामध्ये दुर्गम भागामध्ये ॲम्ब्युलन्स असो, आरोग्याचे कोणाचे डोळ्याचं ऑपरेशन असो, काही इतर मेजर ऑपरेशन असो, ते ऑपरेशन सुद्धा चांगल्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं, ऑपरेशन करून त्या पेशंटला घरी आणून सोडायची. एवढी सेवा देणारा नेता तुम्हाला आम्हाला लाभला, हे सगळ्यांचं आपलं भाग्य. रोहितदादाने आता काहीतरी सांगितलं, आता काय मला थांबवायसाठी वेगवेगळे उपक्रम चालू आहे. दादा तुम्हाला कोणी थांबित असतं का? हे एवढं सोपं आहे काय? ते आमच्याकडे जुन्या काळात लोक म्हणायचे, स्वप्न बघायचे असल्यावर खांडाच्या घरात झोपायचं, खांडाखाली, बरोबर आहे की नाही? मग स्वप्न पडायचं. आता खांडाचे घरं पण नाही राहिले, त्याच्यामुळे स्वप्न पण पडणार नाही. तुम्ही काय काळजी करू नका दादा. तुम्ही मागच्या वेळेस आले चाळीस हजार मतांनी निवडून, यावेळेस येणारे ऐंशी हजार मतांनी निवडून. हे निलेश लंकेचं वाक्य आहे आणि हे निलेश लंकेचं वाक्य यांची नजर मला सांगते सगळ्यांचं. मी भविष्यकार नाही, पण प्रत्येकाची नजर वाचता येते, प्रत्येकाचं मन वाचता येते. इथल्या प्रत्येकाच्या मनात एकच आहे, माझ्या मतदारसंघाचा नेता आमचा आमदार आहे ना, हा राज्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आला पाहिजे. ही जामखेडकरांनी खूनगाठ बांधली हे तुम्हाला माहित नाही, त्याच्यामुळं तुम्हाला कोण थांबितो? अरे ज्यांनी कधी ज्याचा सामाजिक कामामध्ये सहभाग नाही, कोणी शेजाऱ्याच्या एखाद्या पोराच्या हातात एखाद्याने बिस्किट पुडा सुद्धा नाही दिला, आणि जर असे म्हणले आम्हाला आमदार व्हायचं तर कसं जुळणार आहे? त्याला दानत लागती. लय लोक उद्योगपती आहे, उद्योजक आहे, त्यांचं पेटून दिले तरी इजायचं नाही लवकर दोन चार वर्षे. दानत नाही ना, पण दानत आहे ती रोहित दादांकडे दानत, ती दानत. हा अरे एवढी दानत असल्या नेता आहे नाही ते सायकल काय असं काय फिक्स आहे काय? आमदारांनी सायकल वाटावा, आरोग्याचे अँब्युलन्स आणावा, हे काय असं फिक्स आहे का? पण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सुद्धा त्या शेतकरी माझा सुखी झाला पाहिजे, शेतकरी चांगला आर्थिक सोर्स निर्माण झाले पाहिजे, हा विचार करणारा आपला तुमचा आमचा सर्वांचा नेता आहे. त्यामुळे तुम्ही मनातून काढून टाकव. ही कर्जत जामखेडची जनता तुम्हाला दादा डोक्यावर घेतल्याशिवाय आहे ना, आणि डोक्यावर घेऊन डायरेक्ट मुंबईलाच नेऊन सोडणार आहे, आणि ते पण सगळ्यात जास्त मतानी. फार तुम्ही राज्यात फिराव, आणि आता कमी कमी जास्त पडलं तर मी आहे ना, आता मी आहे ना, कोणाला कोणचं इंजेक्शन लागत, कोणाला टॅबलेट लागती, कोणाला सी व्हिटॅमिनची गोळी लागती, कोणाला डबल पॉवरचं इंजेक्शन लागत. याला एक सोपे काम माझ्याकडे सोडवा, अवघड काम निधी बिधी हे तुम्ही बघा, आहे का नाही? कारण अवघड काम आहे ना हे, बाकीचं अवघड काम आहे, आपलं कसं सोपं काम आहे. तुम्ही म्हणले ना हे जरा यंत्रणा लाईनीत चालत नाही, हे पण लागत हा, ओमराजांना विचारा, राजे फुकट नाही सगळ्यात जास्त देशात जास्त मतांनी निवडून येत, यांच्याकडे सगळं आहे, डबल इंजिन आहे. ते सत्काराचे दोन प्रकार आहे. मी तर बऱ्याच जणांना सांगतो, तुला तुझा सत्कार कोणचा कसा करू सांग. एखाद्या अधिकाऱ्याला मी सांगत असतो, साहेब तुमचा सत्कार करायचा, कसा करू सांगा बरं. तो म्हणतो नाही सत्कार नका करू, मी काम करून देतो तुमचं. तसं आमच्याकडे दोन प्रकारचे सत्कार आहे. ओमराजे तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे तर तीन प्रकारचे असते, कारण राजे आहेत ना. एवढं ओमराजेंचं सुद्धा काम आहे एकदम धडाडीचा माणूस. त्याच्यामुळं आज एवढा व्याप असताना मतदारसंघातला जिल्ह्यातला व्याप असताना या ठिकाणी आले. इथं आल्यावर सुद्धा काही लोकांनी लगेच वशिला लावला होता, राजे जरा आमच्या मतदारसंघात येऊन जाता का, त्यांना जरा आम्हाला आमचं बघून द्या. ते पण इतके चॅप्टरने त्यांनी आमच्यावर ढकललं, म्हणले यांना घेऊन जा वाटलंच. या सगळ्यात सोपा कोण आहे? मी आहे ना. त्रास कोणाला देतो माणूस? हाताखालच्या माणसाला. कान धरा आणि चला. आता हे दोघं पण कसे, मी आपला जीव हुजूर आहे का नाही. म्हणजे आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ओमराजे कार्यक्रमाला आले, त्यामुळं दादा तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ह्या मतदारसंघाची जनता तुम्हाला राज्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून देईल हे तुम्हाला मी खात्री आणि विश्वास विश्वासाने सांगतो. मगाशी काहीतरी नानांनी सांगितलं, पंचसूत्री काहीतरी सांगितली, आता तीच लावून धरायची का? झालं गेलं गंगेला मिळालं, आपलं तर जुळलं ना खटका. आता लोक मला म्हणतात याने असं केलं तसं केलं, जाऊन ते तिकडं तिच्या आईला गेलं. आता तर गेलो ना आपण, खासदार झालो ना. मला काही जण म्हणतात ते पिटिशन दाखल केलं. मी मला एका पत्रकाराने विचारलं आता कसं, मी म्हणतो आता मला पाच वर्ष लोकांनी जनतेची सेवा करण्यासाठी संसदेत पाठवले आणि त्यांना पाच वर्ष फक्त कोर्ट कचेऱ्या एवढाच उद्योग त्यांना दिलेला आहे, एवढंच दिलेलं आहे ना. त्यामुळे लय नाना लय खोलात जाऊ नका. आता ही पंचसूत्री आता दादाच्या निवडणुकीत आपण बरोबर राबू. आता त्याच्यामुळे मी हे समजून घेतला विषय, समजून घेतला. आणि आता इथं जर उलट पालट करताना तर येड्यांनो मुक्तान तुम्ही राजकारणाचं तुमचं थोडं छोटं मोठं राजकारण ते पण संपून घेता. उलट दादाच्या नादी लागून काहीतरी चांगलं पदरात पाडून घ्या. यो नेता काय नुसता कर्ज जामखेडचा आहे काय? हा बरोबर आहे ना? हे राज्याचा नेता आहे, राज्याच्या नेत्याकडून घ्या पदरात पाडून काहीतरी. अरे आमच्यासारखे माणसं लवून झुकून राहतात तर तुम्ही तर काय माझं तर प्रत्येकाच्यात वाक्य आहे, प्रत्येक ठिकाणी सांगतो आहे ते खरं आहे, मी स्पष्ट बोलतो, जे आपल्या पोटात येणं तेच वाट आहे. मी तर सांगतो बऱ्याच जणांना, सगळ्यांच्या नादी लागायचं, सगळ्यांच्या, माझ्या पण लागा, अजून तिसऱ्यांच्या लागा, पण पवारांच्या कधी नादी लागू नका. आपली जी संपत्ती ना हे तिथून त्यांची चालू होती. पवार गप काय हे सुद्धा कळत नाही, आणि पवार हसले का हे सुद्धा कळत नाही, आणि पवार रागवले का हे सुद्धा कळत नाही. त्याच्यामुळं आपलं चाललंय ना आबाधित सगळ्यांची, चालून द्या तशीच माझी विनंती आहे. सगळे तुम्ही माझ्यासारखेच आहे, भोळे आहेत, पण डोक्यात काय हवा जाऊन देऊ नका, तुमच्या नका जाऊन देऊ, आणि तिसऱ्यांच्या कोणाच्या डोक्यात असं तर त्यांना पण सांगा जरा थिरानी घे, त्यांच्या बोटाला धरून आपण कुठेतरी जाऊ ना, जागा करू ना, वेगळं काही करू नका. काम करणारा माणूस आहे, जे बोलतो ते करतो, हे म्हणजे रोहित दादा. अरे राज्यभर फिरत असताना नेहमी लक्ष फक्त कर्जत जामखेडकरांवर लक्ष. एखाद्या कर्जत जामखेडच्या लहान मुलाच्या पायाला काटा जरी टोचला तर त्याच्या वेदना रोहित दादांना होतात, आणि रोहित दादा तिकून सांगतो, जा रे त्या गावात, माझ्या त्या आशाच्या छोट्या मुलाला त्रास झाला, त्याला मदत करायचं काम करा. अरे असा कुटुंब प्रमुख आपल्याला भेटला, हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. कामाच्या बाबतीत सुद्धा बघा ना, काम असं कुठलं काम ठेवलं नाही का, विकासाची गंगा इतकी भरभरून आणली महाविकास आघाडीच्या काळात, आणि आता तर पुढल्या दोन महिन्यांनी महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. एक काळ्या दगडावरली पांढरी रेषे, सरकार आपलंच आहे. त्यामुळं आम्ही पण वाटू वाट बघून अरे सरकार कधी येते, कारण आता आम्ही दिल्लीत गेलो, दिल्लीत तर काय आम्हाला वाटलं काय जुळात का नाही काय नाही. मी आता ओमराजांना काय म्हणतो, अरे निधी कसा आणायचा, हे लोकांचे काम कसं करायची हे तरी सांगा. पहिलं जरा आमदारकी जरा अबाधित होती ना, तर यांचा सल्ला नाही घेतला तर पुढल्या वेळेस लोकांचं बघा तुम्ही, लोक आहे ना आपल्याला आहे ना फुलं पण आपल्या उधळीत आणि नंतर गावाच्या गेटवर बोर्ड पण लावित्यात, चलो जाओ, पाच वर्षात तुम्ही काहीच केलं नाही. त्याच्यामुळं शिकवायचं इथं लोकात सांगायचं, कारण मला सगळीकडे आता आहे ना माझ्या आता लगेच दोन चार काम दिले, रस्त्याचे पत्र दिलं, अजून कशाचे दिले रे, मला बरेच पत्र दिले. आता आमची अवघड परिस्थिती अशी, आम्हाला पत्र द्यायचं म्हणलं हिंदीत नाही ते इंग्रजीत द्यावं लागत पुढं संसदेत. पण शिकलो ना मी पहिल्यांदाच इंग्रजीतच डायरेक्ट डायरेक्ट आणला का नाही, लोकांना वाटायचं आलं इंग्रजी येते का नाही, माझ्यावर तर आरोप झाला प्रचारात, म्हणले निलेश लंकेला इंग्लिशच येत नाही. अरे जेव्हा उठलं डायरेक्ट म्हणलं आय निलेश ज्ञानदेव लंके.
अरे काय अवघड आहे सांगा ना. त्याच्यामुळे निश्चित आपण या पाच वर्षामध्ये येणाऱ्या काही जे का प्रलंबित प्रश्न असतील, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असली तर मी आहे भक्कम, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असली तर आहे रोहित दादा, अजून काही केंद्राच्या योजना असल्या तर मी आहे ना, मी बरोबर जुळीत असतो, तुम्ही काय काळजी करू नका, बरोबर यंत्रणा लावित असतो. आणि या मतदारसंघामध्ये राज्य आणि केंद्राचं भरभरून असं आपण निधी आणू. या तालुक्यातील जे राहिलेले प्रलंबित प्रश्न आहे, थोडेफार प्रश्न ते येणाऱ्या कालखंडामध्ये सोडवण्याचं काम केलं जाईल, हा या ठिकाणी शब्द देतो. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जाता जाता प्रत्येकाने या ठिकाणी एक अशी खूणगाठ बांधायची, आपला हा नेता राज्यात सर्वाधिक मताने निवडून आला पाहिजे आणि यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. अरे पाच वर्ष तुमच्यासाठी झिजला, पाच वर्ष तुमच्यासाठी वाहून घेतलं, आता आपल्या नेत्या वेळ आहे ना, आपण सगळ्यांनी त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. हेच या ठिकाणी या ठिकाणी सर्वांना आश्वासित करतो, थांबतो. रामकृष्ण हरी. हा, हे विसरायचं नाही.